नमस्कार.
नमस्कार.
आपण आलो कवठे या गावी या ठिकाणी, शिरूर तालुका, आबा वाघदरे, प्रगतील शेतकरी आणि गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर, आणि यांना आपण Green yuva कंपनीची औषधं दिलेली आहेत आणि त्यांनी ऊसासाठी वापरल्यात. त्यांना काय रिझल्ट आला त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. 1 नंबर औषध दिलं होतं त्यांना सॉईल वर्धन, 2 नंबर दिलं होतं सोईंग, 3 नंबरचं दिलं होतं ग्रोईंग आणि आवरा. तर ते स्वतः आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊया तुम्हाला कसा रिझल्ट आलाय, स्वतः शेतकरी सांगतील. आबा वाघदरे.
आपलं नाव सांगा आबा.
मी आबा वाघदरे, कवठे, मुक्काम पोस्ट कवठे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मी 2.5 एकर प्लॉटमध्ये ऊस लावलेला आहे आणि माझी गेल्या 40 दिवसापूर्वी मेंगडे साहेब आणि मिसाळ सर आणि गणपत वळसे सर हे आमचे पाहुणे, त्यांच्या थ्रू माझी या ठिकाणी गाठभेट झाली आणि गाठभेट झाली असताना गावामध्ये आम्ही चहा पिताना त्यांनी एक सांगितलं, बाबा मी Green yuva कंपनीच्या औषधाचं या ठिकाणी काम करतोय आणि ते काम करत असताना तुम्ही जर हे वापरलं तर तुम्हाला रिझल्ट 100% मिळेल. तर माझा पहिल्यांदा त्यांच्या बोलण्यावरती विश्वास बसला नाही. मी म्हटलं बाबा बांधावरती येऊन औषध द्यायचं, आपण एवढी गावामध्ये किराणा माला आपली याची दुकानं आहेत औषध खत औषधांची, आणि एवढी औषधांची दुकानामध्ये जाऊन सुद्धा जवळजवळ बऱ्यापैकी रिझल्ट मिळत नाही. पण मी स्वतः त्यांनी आम्हाला आग्रह केला आणि आग्रह केल्याच्यानंतर मी स्वतः शेतामध्ये आलो. शेतामध्ये आल्याच्यानंतर माझा ऊस कमीत कमी एक 15-20 दिवसाचा माझा ऊस होता आणि एकदम असा पिवळसर प्लॉट होता, पूर्ण पिवळसर प्लॉट होता आणि पूर्ण याच्यामध्ये गवळ होता, असं एकदम लोळा वगैरे होता. तर मी यांना म्हटलं तुमच्या औषधाने मला वाटत नाही तर फरक पडेल, माझी शेती जरा थोडी नापीक झालेली आहे. गेली 10 वर्ष या शेतीमध्ये मी डाळिंब पिकवलेलं आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये गवत वगैरे ह्याचं प्रमाण जास्त होतं. तर ते मला म्हटले तुम्ही 100% एकदा वापरून बघा, आमच्यावरती विश्वास ठेवा.
आपल्या कंपनीचं सगळे सुरुवातीला सॉईल वर्धन तुम्ही औषध सोडलं, त्यांनी काय नक्की जमिनीत तुमचं जाणवलंय?
हो, आणि मी पहिल्यांदा तो पूर्ण काय केलं, ज्यावेळेस मी ते औषध तुमचं वापरलं आणि वापरल्याच्या नंतर मी 200 लिटर पाण्यातून पूर्ण जमिनीमध्ये ते सोडायचा प्रयत्न केला.
सॉईल वर्धन.
पण ज्यावेळेस मी औषध सोडताना मी पूर्ण औषध सोडत सोडत असताना मला 2 दिवसांनी लगेच दुसऱ्या दिवशी मला असा रिझल्ट जाणवला, पूर्ण जमीन अशी माझी फुगली आणि पूर्ण भुसभुशीत झाली एकदम पूर्ण अशी.
त्याच्यानंतर पुढच्या पाण्याला तुम्ही सोईंग सोडले,
आणि पुढच्या पाण्याला मी तुमचं सोईंग सोडलं. सोईंग सोडल्याच्या नंतर जी पांढरी मुळी आहे, जो फुटवा आहे हा एकदम वेगळा असा जाणवला. आणि आज जवळजवळ 40 दिवस झाले पूर्ण हा ऊसामध्ये पूर्ण असा ग्रोईंग आणि आवरणाची फवारणी केली आणि फवारणीच्या केल्याच्या नंतर पूर्ण प्लॉट असा हिरवागार, त्याच्यामध्ये जी पिवळकी काळोखी फुटवे
सोईंग नंतर तुम्ही ग्रोईंग आणि आवराची फवारणी केली, काळोखी फुटवे जबरदस्त. तर आज आपण इथं फुटवे मोजूया नक्की किती त्याला निघलेले.
हा मोजू.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10, साधारण 10 फुटवे आपले 10 ते 11 फुटवे एका याला आहे,
साधारणतः जवळजवळ 10 फुटवे निघाले. एका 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 टॉम एका याला निघाले, एका एका कोंबाला 10 ते 11 फुटवे निघाले.
एका कोंबाला 10 ते 11 फुटवे आहे. म्हणजे तुम्ही 100% समाधानी आहात.
भरपूर समाधानी आहे. माझं सुद्धा बाकीच्या शेतकऱ्यांना आव्हान आहे, आणि तुम्ही सुद्धा बांधावरती जाऊन जर शेतकऱ्यांना हे औषध देण्याचा प्रयत्न केला आणि जवळ आज आपण युरियाची गोण घ्यायची म्हटलं तरी आपल्याला 300 325 रुपये आज बाहेर लागतात. पण तुमची एक बाटली बॉटल मला वाटतं काहीतरी 700 रुपयाला मिळते.
700 रुपयाला बरोबर
700 रुपयाच्या 3 बॉटल मी जवळजवळ 2.5 एकर मध्ये सोडल्या, बरोबर ना सर?
बरोबर. मग एकरी आपला फक्त 3600 रुपये खर्च तुम्ही केला.
3600 रुपये एकरी खर्च झाला, पण त्या 3600 रुपयाच्या खर्चामध्ये मी इतका समाधानी, एक शेणखताची ट्रॉली जरी आपल्याला घ्यायचं जरी म्हटलं तर आज 4,000-4,500 रुपये आपल्याला येऊन शेतामध्ये पडते ती ट्रॉली.
4 बरोबर. म्हणजे तुम्ही टोटल समाधानी आहात.
मी फुल समाधानी आहे आणि निश्चितच तुम्ही इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आम्हाला अशी औषधं खरंच आणून सहकार्य करावे अशी आमची विनंती आहे. बाकीच्या शेतकऱ्यांना सुद्धा बांधावरती जाऊन तुम्ही स्वतः मला जसा रिझल्ट दिला असा बाकीच्या शेतकऱ्यांना द्यावा अशी मला तुम्हाला.
ठीक आहे.